तर आता लसूण आपलं, सॉरी, लसूणच म्हणते मी, आपलं कांदा भाजून घेतला थोडा. आता त्याच्यामध्ये टाकली आपण अद्रक लसूण पेस्ट. दाजी बघ कसं बसले. दाजी नाराज आहे. है ना?
मी नाराज आहे.
हां, दाजी चेहरा बघा ना कसं सुकलाय. दाजी लय हाणलंय मी सकाळी आज. <laughs> मग नवरा नाही ऐकलं तर हाणावंच लागते थोडंफार. तर काही लोक म्हणते नवऱ्याला मारती का, नवऱ्याला मारती का? होय, ते इकडं त्या दिवशी भांडणं चालले होते, तर ती बाया तिच्या लेकीनं तिच्या म्हणजे नवऱ्याला हाणले, तर ती तिची माया काय म्हणते माहिती आहे का, जावायला काहून हाणले म्हणे, नवऱ्याला कुठं हाणीत असतात का? तर मी म्हणलं मी तर रोज हाणते माझ्या नवऱ्याला, पण असं नाही विनाकारण नाही हाणीत, कारण की ना ते ऐकत नव्हते.
<laughs>
दारू पिली त्यांनी काल लई मरणाची, मग त्याच्यामुळे त्यांना मी थोडंफार हाणलं.
काहीतरी खरं बोल ना, बोलत मग बदनाम कधी तरी नाव असलं तर नाव बदनाम केलंच ना.
दाजी का म्हणून नाराज झालात? गाडी गेली म्हणून ना?
नो टेन्शन, आता टेन्शन घ्यायचं नाही बरं, काढू नका आता, जाऊन विषय कट.
काढू नको ना?
हम्म.
बरं ठीक आहे.
बसून घे.
तर दाजी बिचारा शांत बसलेला आहे, पण मनामध्ये त्यांच्या खुदखुदी आहे, कारण की खूप सारं नुकसान झालं. जाऊ द्या, काय बात नाही, आता ते विषयच नाही काढत मी, कारण की ते बिचारे डबल नाराज होईल त्याच्यामुळे. तर चला मी तुम्हाला दाखवते आता आपल्या याला बघा कसे फुलं आलेत मस्तपैकी. बघा आहे का, हे का किती छान फुलं आलेत बघा की राव, है ना, मस्त आलेत ना. चार कळीचे डबल, ते डबल कळीचं असते काही काही मोगरा, काही काही चार कळीचं असते. हे चार कळीचं आहे, बघू शकता याला कळ्या किती आहेत. पाच कळीचं आहे, पाच. हे बघा इकडून दोन, इकडून दोन, मधात एक, तर असं पाच कळीचं झाड आहे हे. डबल कळीचं पण असते, पण हे पाच कळीचं आहे. कसं सांगा कमेंटमध्ये सांगा. तर इकडे टमाटर आणि कोथिंबीर, कढीपत्ता असा आपण टाकलेला आहे, थोडं परतून घेतलेलं आहे. हे बघा इकडं आपल्या सीताफळ झाडाला कवडं सीताफळ आलेत, बघू शकताय. हे का किती बारीक बारीक सीताफळ आहेत, दिसतात का तुम्हाला? हे बघा, हे का काही वाळलीच पण आहे का. हे आपलं कढीपत्त्याचं झाड आहे का. तर आता इकडं आपण मसाला टाकलाय बरं का, आपला घरचा काळा मसाला नाही का, ते टाकलाय आता आपण. आणि आता घेऊया डाळ टाकू, डाळ. आता त्याला हलवून घेऊन मस्त हळद पण टाकली, मीठ पण टाकले, मस्त हलवून घेऊ, मस्तपैकी हलवून घेतली. त्याच्यात पाणी टाकू.
एकच सांगणार की जेव्हा आपण निर्णय काहीतरी समजा घेतो, काहीतरी घ्यायचा किंवा काहीतरी हे करायचं, तर जवरक आपल्याजवळ पैसा नाही किंवा जवरक आपल्याजवळ काही हे नाही तसं तवरक तर काही घेऊच नका. कारण की आपण दुसऱ्याच्या जीवावर घेतलं ना तर आपल्याला असंच होणार की भला आपल्या जवळचा असू किंवा किती का म्हणजे ते मायबापा असू कोणी असू तरी त्या पैशाच्या पुढं कोणीही कोणाचं नाही आहे, मला असं वाटतंय. तर जर काही घ्यायचं असलं तर आपण आपल्या जीवावर घ्या, खूप सारा विचार करा तेव्हाच घ्या. होय दाजी? जेणेकरून म्हणजे तुमचं नुकसान नाही होणार आहे, एवढं गोष्ट सांगणं माझं. होय दाजी, तुम्हाला काय वाटतंय? दाजी तुम्हाला काय वाटतं?
आता लय चांगलं वाटायला लागलंय मला.
लय चांगलं वाटतं.
ते नाही काय काय म्हणते त्याला, गोड गोड वाटतंय का गार गार वाटतंय, असं झालंय आता, असं झालंय आता.
गारगार वाटतंय. आता कसं वाटतंय? गारगार वाटतंय है ना?
हो.
अशी गोष्ट झाली ती है ना? पण तुम्हाला वाटतंय का नाही की आता याच्यापासून आपल्याला शीख भेटली,
म्हणजे माहिती झाली.
की दुनियेमध्ये किती चालाख लोक राहते, दुनियामध्ये किती लोक आपण आपले आपलंच बघतेत, आपल्या टाळूवर म्हणजे दुसऱ्याच्या टाळूवरचं लोणी कसं ओढायचं, कसा दुसऱ्याच्या ताटातला भात ओढायचा.
हम्म.
आता दुसऱ्या त्या माणसाचं पण जर आपण सांगू इच्छित तर की समजा त्याच्या नावावर गाडी होती तर त्यांनी आपल्याला गहाण ठेवायला दिली असती, ते मला असतं बाबा तुमचं 3-3.5 लाखाचं नुकसान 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 व्हायला, पण त्याला वाटलं नको आहे की नाही, यायचं नुकसान झालं तर झालं, पण आपल्याला काही घेणं देणं नाही आहे ना, असंच ना. चला काय बात नाही, होतच असते सगळं, होय चांगल्यासाठीच होतंय.
हम्म.
आणि शीख भेटली की याच्यानंतर कोणावर विश्वास ठेवायचा नाही है ना. घरच्यांनी पण धोका दिला आणि बाहेरच्यांनी पण धोका दिला, त्याच्यामुळे आता सांभाळून राहायचं है ना.
दोष कोणाला म्हणता येतच नाही आता.
आता कोणालाच नाही माणसं दोष,
गलती आपली.
गलती आपली, चुका आपली तर आपणच भोगणार ना, चुकी आपली ना, दुसरी चुकी नाही,
हम्म. कोणाकडे काही गुन्हा नाही.
आपल्याकडे गुन्हा आहे, आपण विश्वास करतो लोकांवर तेव्हाच. आणि इकडं पाणी टाकलेलं आहे आपण मसुराच्या डाळीमध्ये, बघू शकताय असं मस्तपैकी आता एवढा बेत केला आहे. ही डाळ आहे मसुराची, इकडं मुगाची डाळ आहे, इकडे मिरची आहे, इथं मेथीची भाजी, इकडे हे. आता याचं काय करायचं तुम्हाला दाखवते, पूर्ण ब्लॉग बघा. तर इकडे चाललेत मुग भाजणं, आता बघू शकताय तुम्ही, कारण की मला मुग खाऊ वाटलेत, माझ्या तोंडाला चव नाही, तर मग मी असे मुग भाजीत असते बघा, थोडं मीठ लाईत असते त्याला. आता थोडं मिठाचं पाणी करायचं आणि त्याच्यावर टाकायचं, म्हणजे मग लय मस्त लागत आहेत बघा. तुम्ही खातात का नाही अशी मुगं भाजून, होय सांगा मला कमेंटमध्ये. दाजी म्हणलेत मुगं भाजायचे, मग मी भाजायचे.